मेहनत कमी नाही, जिद्दही कमी नाही, मग दरवेळी अपयशच का? सतत बिझनेसमध्ये, सतत लाईफमध्ये अपयश येते म्हणजे तुम्ही कमकुवत आहात असं नाही. खूप लोक मेहनत करतात, पण चुकीच्या दिशेने. खूप लोक जिद्दही ठेवतात, पण जुन्याच पॅटर्नमध्ये. दोन हजार पंचवीस संपतोय, पण प्रश्न हा नाही की वर्ष संपतंय. प्रश्न हा आहे, तुम्ही स्वतःला अपडेट केलंय का? जिथे बहुतेक लोक चुकतात तिथे नेहमीच आजही जुन्या विचारांनी न्यू बिझनेस आपण करतो. आजही भावनेवर डिसिजन घेतो. आजही मीच बरोबर या इगोमध्ये अडकलोय. आजही शिकायची वेळ आली की म्हणतो, मला सगळं माहीत आहे. दोन हजार सव्वीसमध्ये खरं ॲक्शन काय असायला हवं? मेहनत नाही, दिशा बदलायची. काम नाही, स्ट्रॅटर्जी बदलायची. लोक नाही, तुमची निवड बदलायची. आणि नशीब नाही, तुमची सवय बदलायची. रोज स्वतःला एक प्रश्न विचारा, आज मी जुन्यासारखाच वागतोय का नवीन माणूस झालोय? अपयश तुम्हाला तोडायला येत नाही, ते तुम्हाला घडवायला येतं. दोन हजार सव्वीसमध्ये बिझनेस बदलायचा असेल तर आधी स्वतःला बदलायला शिका, कारण जो स्वतःवर काम करतो त्याचं नशीब आपोआपच काम करायला लागतं.